विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
हा माझा प्रारब्ध आहे, लक्षात घ्या. हा, आणि त्यावेळेस लक्षात त्यांनी काय केलं, जोडा काढला आणि कुठे ठेवला, जंगलाखाली ठेवला. आणि ते आपला जोडा ओळखू यावा म्हणून त्याच्यावर भंडारा ठेवला टाकला. आणि प्रभू रामचंद्राच्या दर्शनासाठी गेला महाराज. आणि दर्शनासाठी गेल्यानंतर प्रत्येकाने याचा भंडारा टाकायचा आणि दर्शन घ्यायचं. प्रत्येकाने याचा भंडारा टाकायचा, दर्शन, प्रारब्ध सांगतोय. आणि त्यावेळेस अशी लाईन लागली. आता होती ना आपली इथं लाईन दर्शनाला, अशी लाईन लागली महाराज. हा दर्शन घेऊन बाहेर आला. मग मी विचारलं एकाला, म्हणजे तुम्ही इथं भंडारा टाकून दर्शन का घेता? म्हणले ह्यांचं दर्शन घेतल्याशिवाय प्रभू रामचंद्र प्रसन्न होणार नाही. आणि त्यावेळेस त्यांनी काय केलं लक्षात ठेवा, दर्शन घेऊन बाहेर आला आणि त्यांनी पाहिलं, म्हणलं काय माझं भाग्य आहे, म्हणलं जोड्याचं दर्शन होतं या लोकांना. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
विठाला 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 विठाला.
हा, कारण माझं मला भाग्य उजळलं, उजळले भाग्य.
हे आता अवघे चिंता वारले, अवघे चिंता वारले, अवघे चिंता वारले. उजळले भाग्य आता अवघे चिंता वारले, अवघे चिंता वारले, अवघे चिंता
उजळले भाग्य आता,
उजळले भाग्य आता,
उजळले भाग्य आता, अवघे चिंता वारले, अवघे चिंता वारले, अवघे चिंता वारले.
उजळले भाग्य आता, अवघे चिंता वारले, अवघे चिंता वारले, अवघे चिंता वारले.
हो, भाग्य बघा, प्रारब्ध त्याचा कसा आहे. मग तुकोबाराय म्हणतात माझे उभविला जगे जाणवले मात. खेडेगावला रामायण चालू असतं, रामायण त्याला प्रारब्ध सांगा सांगितलं. खेडेगावला रामायण चालू असतं. चौदा दिवस लोक काय करतात, वनवासाला जातात. कसे जातात बोला बरं आता तुम्ही लय रामायण ऐकले, बोला बोला बोला, कसे जातात? पोत्याचे काय करतात देवबाप्पाला माहित आमच्या. पोत्याचे काय करतात, कपडे करतात. आणि कपडे करून चौदा दिवस ते काय करतात, वनवासाला जातात. आणि मग रामायण चालू होतं, लक्षात ठेवा. आणि रामायणची समाप्ती असताना त्या टायमाला त्याच्या घरच्याला मान होता. काय मान होता की पहिली पूजा ह्यांची. मग ती माय माऊली जरी घरची असेल, तिने काय केलं, एका हातामध्ये ते ताट घेतलं पंचारतीचं, दुसऱ्या हातामध्ये काय घेतलं, पाण्याचा तांब्या घेतला. निघाली महाराज कुठं, जिथं रामायण चालू आहे तिथं आली महाराज. परंतु तिचं प्रारब्ध पाक असा आहे, त्याच या ब्लाऊज मध्ये एक झुरळ घुसलं, झुरळ. आणि ती काय करायला, गुदगुल्या करायला. बर खाली ठेवावं तर म्हणजे लक्ष्मण उठत नाही. आता काय करायचं, तिथं वैतागून गेलं महाराज, इतकी वैतागली. शेवटला वैतागून वैतागून असा एक बाबू होता आणि त्या बाबूपाशी गेली पाठ खाजवायला. काय केले, पाठ खाजवायला लागली महाराज. आणि त्या टायमाला प्रत्येक बाई याची पाठ खाजवायची. काय करायची, प्रत्येक बाई याची पाठ खाजवायची. मी विचारलं तुम्ही पाठ का खाजविता, म्हणले ह्याच म्हणले दांडीला पाठ खाजविल्याशिवाय लक्ष्मण उठणार, लक्षात ठेवा, लक्ष्मण उठणार नाही. लक्षात ठेवा, त्या दांडीचा प्रारब्ध आहे. म्हणून तुकोबाराय म्हणतात, उभविला हात जगी जाणवले मात. म्हणून महाराज अभंगाच्या पहिल्या चरणात सांगतात.
उभारिला हा उभारिला.